हे सदावर्ते जे आहे, सदावर्ते जे वकील आहे ते माझ्यासाठी तो वकील पण नाही आहे.
लिव्ह इन हा शब्द त्यांनी.
कशाला? क्योंकि जे सदावर्ते वकील आहे त्यांना मी खूप अच्छा मानती थी, पर जब ज्या वेळे माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली गेली होती, माझे लोक त्यांच्याकडे गेले होते की तुम्ही हे जे वाईट गोष्टी घडलेली आहे, मंत्री होते त्यावेळे पण धनंजय मुंडे, ते मंत्री बोलतात तुम्ही केस लढा, तो बात करण्यासाठी पन्नास लाख रुपये मागितले होते, है ना. बायको नाही, तू लिव्ह इन मध्ये होती, हे साईन करा, हे सगळं आहे. तरी पण आमची बात पण अगोदरपासून चालू आहे हे सगळी गोष्टीवर. पण आज अचानक अचानक मला हे कोर्टाची, हे ऑर्डरची, हे सगळ्याची जास्त माहिती नाही आहे, पण हे अचानक कोर्टाचा काल निर्णय आला. मी बघित मी बघितला, माझे मुलाला दिला की आज आपली विजय झाली, आपल्याला दोन लाख रुपये एक बायको म्हणून कोर्टाने आदेश दिलेला आहे.
पण आता सदावर्ते पण मैदानात उतरले धनंजय मुंडेंच्या बाबत. ते म्हणाले की अ, निकालाचं कोणी राजकारण करू नका, लिव्ह इन मध्ये राहणाऱ्यांनाही पोटगी मिळते.
ऐका, हे सदावर्ते जे आहे, सदावर्ते जे वकील आहे ते माझ्यासाठी तो वकील पण नाही आहे.
लिव्ह इन हा शब्द त्यांनी.
कशाला? क्योंकि जे सदावर्ते वकील आहे त्यांना मी खूप अच्छा मानती थी, पर जब ज्या वेळे माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली गेली होती, माझे लोक त्यांच्याकडे गेले होते की तुम्ही हे जे वाईट गोष्टी घडलेली आहे, मंत्री होते त्यावेळे पण धनंजय मुंडे, ते मंत्री बोलतात तुम्ही केस लढा, तो बात करण्यासाठी पन्नास लाख रुपये मागितले होते. पन्नास लाख रुपये बात करण्यासाठी फक्त. तो असे लोकांना मी वकील मानत नाही, ॲडव्होकेट मानत नाही. ॲडव्होकेट कोण आहे? माझ्या गणेश कोले वकील, तो वकील आहे. क्यों? क्योंकि त्यांनी एक रुपया ना घेता माझी बाजू कोर्टामध्ये मांडली, माझा न्याय करून दिला, तो खरा वकील आहे. आणि सदावर्ते जे आहे माझ्यासाठी वकील पण नाही आहे.
हो हो नक्कीच ताई, पण या सगळ्यांचा तुम्हाला त्रास होतो आता?
हम्म.
या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय कारण सदावर्तेंनी आणखी.
आणि आणखी मला हे पण माहीत नाही की धनंजय मुंडे जसे माझी आईला त्रास देऊन जेहर खान खाण्यासाठी प्रवृत्त केला होता, आज धनंजय मुंडे तभी थमेगा जब मैं खुद भी जहर खा के मर जाऊंगी, तब वो थमेगा. और मैं आज मीडिया पे बोल के रखती हूँ.